नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर Ksagar Career Academy या YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, लवकरच आता समाजकल्याण अधिकारी या पदासाठी परीक्षा होणार आहे आणि या पदासाठी एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे विज्ञान व अभियांत्रिकी घटक. तर आज आपण पुस्तकांशी तोंडओळख म्हणजे बुक रिव्ह्यू यामध्ये या पुस्तकाला बघूया, विज्ञान व अभियांत्रिकी घटक. तर मित्रांनो, याची पूर्णतः सुधारित अशी 38वी आवृत्ती आहे. आधीसुद्धा काही स्पर्धा परीक्षा MPSCच्या परीक्षांना जुन्या काळात हा घटक होता, त्याचा आता आपण पूर्ण फुल्ली रिवाइज्ड आणि नवीन पद्धतीने आत्ताच्या पद्धतीने 2024नुसार आपण या पुस्तकाची रचना केलेली आहे. तर पुस्तकाचं नाव आहे विज्ञान व अभियांत्रिकी घटक. तर साधारणतः समाजकल्याण अधिकारीच्या जी परीक्षा आहे त्याच्यासाठी हा घटक आहे विज्ञान व अभियांत्रिकी. एक समाजात वावरताना कशा पद्धतीने विज्ञानाचे किंवा आधुनिकीकरणाचे परिणाम होतात ते त्याला त्या विचारसरणीचा काय प्रभाव पडतो यानुसार हा घटक घेतलेला आहे स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासक्रमात कदाचित. तर यामध्ये आपण पाहणार आहोत वैज्ञानिक विचारसरणी व दृष्टिकोन, आधुनिकीकरण आणि विज्ञान, जागतिक तसेच भारतातील वैज्ञानिक व अभियांत्रिकी प्रगती, वैज्ञानिक प्रगतीमुळे शहर तसेच ग्रामीण जीवनावर काय परिणाम झाला, ऊर्जा असेल, अन्नधान्य असेल, लोकसंख्या असतील, पर्यावरण, शिक्षण, गृहनिर्माण, परिवहन, संपर्क व आरोग्य इत्यादी क्षेत्रातील समस्या काय झाल्या, त्यांच्यावर उपाय काय केलेले आहेत, या पद्धतीने या सगळ्यांचा समावेश या अभ्यासक्रमात आपण पाहिलेला आहे. आणि एक यात हेच पुस्तक साकारताना एक आयोगाचा जो परिवर्तनवादी धोरण आणि आयोगाचा जो दृष्टिकोन आहे अभ्यासासाठीची जी विषयाची व्याप्ती आहे त्या पद्धतीने आपण हे पुस्तक केलेले आहे. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीचे प्रश्न पद्धती बदलत चाललेले आहे या पद्धतीने या पुस्तकाची रचना आहे. डिस्क्रिप्टिव्ह आहे, कन्सेप्ट समजून दिलेले आहेत, त्याचबरोबर प्रश्नही दिलेले आहेत. तर आपण ते याचे अनुक्रमणिका पाहूया मित्रांनो. तर एक सेकंद, अनुक्रमणिका. तर पहिला आहे विज्ञानाचे स्वरूप, इतिहास व महत्त्व. यामध्ये प्रास्ताविक, विज्ञान म्हणजे काय, विज्ञानाचे वैशिष्ट्य काय, शास्त्रांचे वर्गीकरण, विज्ञानाचा इतिहास, वैज्ञानिक प्रगतीचा आढावा, विज्ञानाचे महत्त्व आणि या पूर्ण जो चॅप्टर आहे विज्ञानाचे स्वरूप, इतिहास व महत्त्व त्याच्यावर वस्तुनिष्ठ प्रश्न.
ठीक आहे. त्यानंतर वैज्ञानिक दृष्टिकोन आणि वैज्ञानिक पद्धती, याच्या दृष्टिकोन, दृष्टिकोनाची वैशिष्ट्ये, विचारसरणी काय, पूर्वगृहितके काय आणि वैज्ञानिक पद्धती काय, आणि परत वस्तुनिष्ठ प्रश्न आहे. तर आपण प्रत्येक चॅप्टर वाईज, विभागावाईज आपण प्रश्न याच्यात दिलेले आहेत. ठीक आहे. तर अनुमान आणि निगमनात्मक आणि विगमनात्मक हा एक चॅप्टर आहे. त्याच्यानंतर त्याचे वस्तुनिष्ठ प्रश्न, केवळ गणात्मक विगमन आणि साम्यानुमाव, त्यानंतर अभ्युपगम किंवा सिद्धांत कल्पना हा एक चॅप्टर आहे पाचवा. त्यानंतर वस्तुनिष्ठ प्रश्न. याच पद्धतीने अमूर्तीकरण आणि सामान्यीकरण असेल, वैज्ञानिक प्रगतीमुळे शहरी तसेच ग्रामीण जीवनावर झालेला परिणाम असेल, प्रतिकूल परिणाम किंवा ग्रामीण जीवनावर परिणाम, यांना वेगवेगळ्या आपण चॅप्टर्समध्ये घेतलेले आहे आणि वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत त्याच्यावरचे. त्याचबरोबर आधुनिकीकरण आणि विज्ञान, आधुनिकीकरण काय, त्याचे वैशिष्ट्य काय, त्याला चालना देणारे घटक कोणते, आधुनिकीकरणाचे प्रकार, आधुनिकीकरणाच्या मार्गातील अडथळे आणि वस्तुनिष्ठ प्रश्न. त्यानंतर नववा जो येतो तो जागतिक आणि भारतातील वैज्ञानिक आणि अभियांत्रिकी प्रगती कशा पद्धतीचे. त्यानंतर प्राचीन ग्रीक संस्कृतीच्या काळातील वैज्ञानिक प्रगती, जागतिक वैज्ञानिक प्रगतीचा आढावा, लेझर, भारतातील वैज्ञानिक प्रगती, वस्तुनिष्ठ प्रश्न. त्यानंतर सिलेक्टेड आणि महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आणि पूर्वीच्या काही प्रश्नपत्रिकांमधील महत्त्वाचे प्रश्न. या पद्धतीने या पुस्तकाची रचना आहे. एक छोटा सिंपल असा एक 175 पानांच्या आसपासही नसेल असा हा एकदम कॉम्प्रिहेन्सिव्ह असा एक संदर्भ आहे. ठीक आहे. तर निश्चितच तुम्ही समाज कल्याण अधिकारीची जी परीक्षा देत आहात, जर का ती देत असाल तर निश्चितच या संदर्भाचा उपयोग करा, अभ्यास करा, निश्चितच तुम्हाला यश मिळेल. तर नक्की वापरा समाज कल्याण अधिकारीसाठी विज्ञान व अभियांत्रिकी घटक सुधारित 38वी आवृत्ती. धन्यवाद.